आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे. हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. ही नगरपालिका निवडणूक आणि नगरपंचायत निवडणूक ज्या पद्धतीनं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आतापर्यंत नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पैशाचा इतका प्रचंड खेळ कधी झाला नव्हता. मुळात नगरपालिका नगरपंचायत निवडणुका या राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार कधी लढवतच नव्हते, ते स्थानिक पातळीवरच लोक लढत राहिले. आता मी पाहिलं की पाच पाच सहा सहा हेलिकॉप्टर्स नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी सत्तेतले तीन पक्ष आहेत, त्यांनी पाच पाच सहा सहा हेलिकॉप्टर्स, खाजगी विमानं, हे कधी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत झालं नव्हतं. अशा पद्धतीनं एका एका नगरपालिकेसाठी पंधरा पंधरा वीस वीस कोटी रुपयाचं बजेट आहे. ही तीन पक्षातली स्पर्धा आहे सत्तेतल्या. आतापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, पण आम्ही ह्या निवडणुका आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोडल्या, आताही तशाच सोडलेल्या. तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेकडून लोक म्हणतात विरोधक निस्तेज आहेत या निवडणुकीत. नाही, विरोधक निवडणुकीमध्ये आहेत, पण अशा पद्धतीने निवडणुका आम्ही कधी लढल्या नाही. नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायतीला इतके कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही कोणाशी स्पर्धा करताय? या राज्याची निवडणूक संस्कृती जी होती ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या राज्याला एक संस्कृती होती, संस्कार होता, तो गेल्या चार ते पाच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आपापसात त्यांच्या मारामाऱ्या सोडून द्या, पण नगरपालिका निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च करावेत याला काही मर्यादाच राहिलेला नाही. याचं कारण तीन पक्षातली स्पर्धा, तू मोठा की मी मोठा.
थेट थेट स्पर्धा ही शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप अशी दिसते का?
बघा, शिंदेची शिवसेना जी आहे ते म्हणतात, मुळात शिंदेची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून.
एक नंबर
आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे. हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा.
कधी?
सर, दोन तारखेचा त्या
शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
या निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाण म्हणाले की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे.
उदय सामंत रवींद्र चव्हाण चव्हाण देखील म्हणाले की दोन टिकवायची असं.
आणि मी हे तुम्हाला आता सांगत नाही, गेले वर्षभर सांगतो, यांचे पस्तीस आमदार फुटणार आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये गुप्त ऑपरेशन तेव्हा केलं आणि आमचे आमदार, तीच पद्धत, त्याच पद्धतीनं आता शिंद्यांचे आमदार फोडण्याचं काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, करेक्ट, कोकणातलेच आहेत आणि डोंबिवलीचेच आहेत. त्यांची नेमणूक खास त्यासाठीच केलेली आहे डोंबिवलीतून.
त्याला राजकारण कळत आहे, त्यांनी ते राजकारण समजून घेतलं पाहिजे. आणि जे आजच सामनाचा अग्रलेख आहे, जे रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य आहे दोन तारखेनंतर, आणि तुम्हाला आठवत असेल मीही वारंवार तेच सांगत होतो, डिसेंबर नंतर बघा काय यांचा कोथळा. यांना वाटत असेल की दिल्लीचे दोन महान नेते आमच्या पाठीशी आहेत, ते कोणाच्याही पाठीशी नसतात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना बरं का नियमबाह्य मदत केली कायद्याच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये, तरी त्यांनी माननीय हिंदुहृदय सम्राटांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसायला मागे पाहिले नाही की ते शिंदे कोण? शिंदे तर त्यांनीच पाळलेलं.
मग तुमचं म्हणणं आहे की महापालिका निवडणुकीआधी हा पक्ष फुटेल?
बघ, हा पक्ष त्यांचा फुटलेलाच आहे, पक्ष फुटलेलाच आहे, हा त्यांचा पक्ष नाहीच आहे, तो अमित शहाने निर्माण केलेला एक गट आहे. अमित शहांचा पक्ष, हा शिंदेचा पक्ष नाही. माझी शिवसेना खरी आहे का हास्यास्पद नाही का हो? कसली यांची शिवसेना? यांनी कधी शिवसेनेला जन्म दिला? यांनी काय शिवसेनेसाठी खस्ता खाल्ल्यात? हे कधी तुरुंगात गेले शिवसेना सेनेसाठी? बाळासाहेब यांनी कोणती आंदोलनं केली? माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना महाराष्ट्रामध्ये आजही मजबूतीने.